फोटो टाकू नका. पेपरला फक्त अहवाल म्हणजे अहवाल आला पाहिजे आणि तो अहवाल लोकांना म्हणजे वाचता येईल.
प्रकाश प्रकाश शेठ 100%, प्रकाश शेठ 100% पुढच्या वर्षी या सूचनेचा आदर करू आणि सुधारणा करू. चला पुढे चला.
सिक्युरिटी आतमध्ये या, सिक्युरिटी आतमध्ये या, सिक्युरिटी आतमध्ये या, सिक्युरिटी आतमध्ये या.
चालू.
Security, security.
सभागृहाला विनंती आहे, जागेवर बसा, काही झालेलं नाही. एक 5 मिनिटं आपण सभेचं कामकाज हे संपुष्टात आणायचंय. खाली बसा, खाली बसा प्लीज.
सिक्युरिटी त्या सभासदाला बाहेर घेऊन जा.
94 वर्षाची परंपरा जी आहे त्या परंपरेला गालबोट लागेल असं कोणी कृत्य करू नये. सर्व सभासदांना विनंती आहे की कृपया आपण शांत खाली बसून घ्यावं.
शांत शांत बसा, शांत बसा.
रेवण शेठ, रेवण शेठ,
रेवण शेठ थिबळे, बाबाशेठ नाक्षे, रामाण्णा सातकर आपणास विनंती आहे. रेवण शेठ थिबळे, तुम्ही शांत व्हा.
त्याला
या पुढं सभेच्या कामकाजामध्ये जर कुणी मद्यपान करून आलं
आपण त्याच्यावर कारवाई करत आहोत.
सरपंच मारुती सातकर, कृपया सगळं वातावरण शांत करावं.
तर त्याला सभागृहात येऊन देऊ नये असा ठराव,
गेल्या 94 वर्षाची परंपरा आहे.
असा ठराव कुणीही
राजगुरुनगर सहकारी बँकेच्या वार्षिक सभेला कोणीही गालबोट लावण्याचा प्रयत्न करू नये, ही आपल्या सर्व सभासदांना विनंती आहे.
नाही पाहिजे अशा
या अनुषंगाने सदर सभासदाचं सभासदपद रद्द करण्याची कारवाई करण्याची तुम्ही मान्यता द्या.
दुसरी गोष्ट, अशी लोक असतील तर अशांचं सभासद आपल्याला रद्द करता येतं. वार्षिक साधारण सभेचा ठराव या ठिकाणी मी करतो, त्याचा तो मान्य करा. अशा पद्धतीने सभा कामकाज नाही झालं पाहिजे याची नोंद घेतली पाहिजे.
आणि इथं काही काही जण त्या बेवड्याला सहकार्य करतात का? अशा सभासद असतात का? हा? दारू पिऊन येणार आणि त्याला सहकार्य करायचं? हा? इथं काय पोर खेळ आहे का मीटिंग म्हणजे?
हा? तो मगाशी अण्णांना बोलला, आज अण्णाची काय एक दारुडे कोणाच्या पण काय बोलत, ही पद्धत आहे का हा?
हा, म्हणून आता आपण ठराव घेतलाय.
हा? त्यांनी ऐकून घेतलं, आमच्यासारखे नाही ऐकून घेणार. आम्ही काय मेंढी आहे का कुणाला?
मी पण निंदा नाहीये, पण मला काही गोष्टीची सभाशास्त्र पाळायचं म्हणून मी गप्प बसतो.
कृपया सर्वांनी शांततेने खाली बसून घ्यावं. आपण सर्व प्रश्नांची उत्तरं राजगुरुनगर सहकारी बँकेचे अध्यक्ष देण्यास तयार आहेत. कृपया सर्वांना हात जोडून विनंती आहे, आपण सर्वांनी जागेवर बसून घ्यावं.
आजपर्यंत कधीही अशा पद्धतीनं सभेचं कामकाज झालेलं नाही.
सर्वांना विनंती आहे, सर्वांनी या ठिकाणी बसून घ्यावं.
शांततेत घ्या प्लीज प्लीज.
सदर सभासदावर कायदेशीर कारवाई ठराव करून केली जाईल याची मी सभागृहाला ग्वाही देतो.
सगळ्यांनी खाली बसा, खाली बसा.
सर्वांना विनंती आहे या ठिकाणी बसून घ्यावे. सदर व्यक्तीवर योग्य ती कारवाई कायदेशीर केली जाईल अशी मी या ठिकाणी संचालकांच्या वतीने ग्वाही देतो.
कृपया सर्वांनी शांत बसून घ्यावं.